हे पहा, असं छान असं आपला चुलीवरचं झणझणीत मटण रेडी झालेलं आहे. छान असं आपल्या पुऱ्या देखील झालेल्या आहेत. या जेवायला चला, हां जेवायला. सो मंडळी चला आता मी जाते कडावला. कडावला जाते, दाढी वगैरे करून घेतो, मस्त केस कापतो, बारीक करतो थोडा, बरेच केस वाढलेत. सो त्यासाठी कडावत आलो संकेतकडे. चला जाऊया आपण केस कापूया. केस कापल्यानंतर बघूया बाकी काय असेल तर बघूया. आजच्या दिवसामध्ये ब्लॉगची सुरुवात केली परंतु स्टार्ट केलं नाही ब्लॉग, म्हणजे स्टार्ट तर केलं आहे, इंट्रो काय घेतलं आहे, इंट्रो नंतर आल्यानंतर घेतो, फ्रेश चेहऱ्यावरती इंट्रो घेतो. चला जाऊ आता पहिल्यांदा आपण कडावला. सो म्हटले मी तर आलो आहे कडावला, म्हणजे सध्या तर नाही येते. बघूया आता एक दुसरा त्याच्याकडे माणूस देखील आहे कास केस कापायला, नाही तर त्याच्याकडून कापून घेऊ. केस भरपूर वाढत नाही बघा. म्हणजे आता आपण केस कापायला बसत आहोत. सो इकडे बाई केस कापणार आलो, कटिंग करूया, दाढी देखील करू. भरपूर दिवस झाले आपले, संकेत काय अजून आलेलं नाही. हो नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी कडावरून मस्त जाऊन आलो, छान असं केस कापले, दाढी वगैरे केली, त्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि ब्लॉगला देखील सुरुवात केली, म्हणजे इंट्रो देखील ब्लॉगचा आपला घेतलेला आहे. सो बघूया आता घरी जाऊन सुनी काय काय नाही, आपण काय करणार आहोत आज. सो आज आहे बुधवार आणि गटारी अमावस्या उद्याचे, तर आजच सर्वजण गटारे करणार, कारण उद्या गुरुवार असल्यामुळे आज गट उद्या काही गटारे होणार नाही. सो आजच होणार आहे. सो चला आपण बघूया घरी गेल्यानंतर काय बघायला भेटतो आपल्याला काय नाही ते. सो चला निघूया आता थोडं थोडं घरी जायला आपण. ए दिदू काय का दिदू काय काय नाही.
काय नाही. वहिनी लिहू नको ना काय त्याचं.
आदितीचा फोन आहे, आदितीला व्हिडिओ कॉल केलाय, तर ती असेल मामा तिथं. कोणच नाही आज नदीवरती ना. अया, पाणी मस्त आलं आज, गढूळ पाणी आहे बा. त्यानंतर इकडे बस लागलेली, कुठं आलेत माहिती नाही. शक्यतो शक्यतो हे लोक कुठं रिसॉर्टला आले असतील असं वाटतंय मला देखील. चला मंडळी आता ना मस्त घरी येऊन सनी संध्याकाळच्या वेळी घरी आलो, आंघोळी करतले, फ्रेश झालो, मस्त कपडे देखील चेंज केलं, केस कापून आलो, कपडे चेंज नव्हतं केलं. चला आता आपण जाऊया किचनमध्ये, नाही आज चुलीच्या घरी जाऊ, चुलीवर तर झणझणीत मटण बघणार आहोत आपण. सो चला आता बघूया आपण रेसिपी, शॉर्ट शॉर्टकट रेसिपी. बाकी तर गॅसवरती बनवलं आहे जे काय पाहिजे ते, आता चुलीवरती नेमकंच आपण झणझणीत मटण बनवूया. आता मंडळी आपण आहोत चुलीजवळ आणि मस्तपैकी आता टोपशी देखील गरम करायला ठेवलेली. सो टोपशी गरम झाली का तेल टाकूया आपण. सो मंडळी हे पाहून घ्या, इकडं आपण घेतलं आहे टमाटर, कांदा कापून घेतलेला आहे, मटण आहे बघा जवळजवळ अर्धा किलो थोडं कमी, बाकीचं आपण गॅसवरती शिजवलं आहे, चुलीवरती आपल्याला सजवलं त्यामुळं. इकडं वाटण म्हणजे गोडा मसाला, आला लसूण पेस्ट आहे, खडा मसाला घेतला आपण आणि बाकी इकडे आपलं सर्व मसाले आणि त्यानंतर तेल, तुल तेल ठेवण्याची जुनी पद्धती. सो असं सर्व आपलं साहित्य आहे. चला इकडं तेल टाकलेलं आहे.
जाल भरपूर झालेलं आहे मस्त. चुलीवरती जेवणाची किंवा भाजीची चवच वेगळी असते गॅसपेक्षा, त्याच्यामुळे आपण आज चुलीवर बनवतो. चला आपण खडा मस्त तेल याला बोलतो, तेल आलं का सरका यायला पाहिजे असं तर मजा असते वेगळी. हे बघा कांदा पण कसा आवाज आला, सरसर आवाज आला ना ती मजाच वेगळी असते. जाळ कमी बघा, कमी होणार नाही पण ठीक आहे. चला गॅस नाही ना चुलीवरती, त्याच्यामुळे थोडा मी कमी करेन, म्हणजे खालीच घेतो जेणेकरून जाळ कमी होईल.
हे तरी हो.
नाही करत.
नाही हा.
चला कढीपत्ता देखील आपण घेतलेला आहे, कढीपत्ता देखील टाकूया. कढीपत्ता भरपूर प्रमाणात घेतो मी, जेवढा कढीपत्ता टाकायला तुम्ही तेवढी चव देखील येणार चांगली. सो हे बघा मस्त छान असं मी ना टमाटर देखील टाकलेलं आहे आणि शिजून देखील छान आलेलं आहे. सो कढीपत्त्याचा वास एक नंबर येतो आहे. आता मसाला टाकू आपण. चला आलं लसूण पेस्ट टाकतो पहिल्यांदा आपण. भरपूर प्रमाणात आलं लसूण पेस्ट टाकलेले मी. एक मिनिट आपण आलं लसूण पेस्ट शिजून घेऊ, त्यानंतर मसाला टाकू. चला तिखट मसाला टाकतो आपण.
हळद टाकायचं ना आधी.
हळद एक चमच, जिरा पावडर मी दोन चमच टाकतो.
धना पावडर.
आणि त्यानंतर खडा मसालाची पेस्ट म्हणजे गरम मसाला एक चमच आणि थोडा लाल मिर्च, इकडे मटर मसाला, मटर मसाला मसाला जो आहे तो टाकलेला आहे मी.
बस.
चला पण हा वाटण टाकतो, जसं की गोडा मसाला देखील बोलतात काही ठिकाणी. ग्रेव्ही एक नंबर दिसते ना, थोडं जालामुळे तुम्हाला असं दिसत नाही पण ग्रेव्ही लय भारी दिसते. आता ग्रेव्हीला तेल देखील सुटायला चालू झालेलं आहे. ज्यावेळेस साईडला वरती तुम्हाला तेल दिसेल ना त्यावेळेस समजा आपली ग्रेव्ही छान पद्धतीने शिजलेली आहे. सो आता मटण टाकत आहे, मटण देखील टाकलेलं आहे.
सो इकडे मीठ टाकतो आपण चवीनुसार. सो काय जे पहा असं छान असं आपला चुलीवरचं झणझणीत मटण रेडी झालेलं आहे. एकदा उचलून दाखव ना मटण. कलर देखील लाल पण आहे, मस्त छान असं आहे पहा, एकदम झालेलं आहे कडक. चला चला इकडे गव्हाचं पीठ घेतला आटा, त्याच्यामध्ये तेल गरम करून टाकलं आणखी का पुरी बनवते त्यासाठी. सो मंडळी इकडे पुरी बनवण्यासाठी बघा आणखी तसे प्रकारचं चपातीचं पीठच घेतलं, कसे मोठे घेतले. तो पोलपाट देखील छोटा झाला एक प्रकारचा, पोलपाटच ना, पोलपाट देखील छोटा झाला, एवढा मोठे गेले. हो एक दोन तीन चार. सो मंडळी पुरी बाग कशी छान अशी फुगलेली, एकदम टपूर टपूर झाली. दाखवायच्या नंतर थोडीशी खालच्या साईडला लाल देखील झाली. पटापट मी तळून घेतो आता. चला काय तिकडं मस्त छान असं आपल्या पुऱ्या देखील झालेल्या आहेत फ्राय करून, नेमकं जास्त काही केलेलं नाही.
इकडे आलेला फोन.
आणि त्यानंतर इकडे आलेला आहे फोन, हे बघा बाजूचा फोन आलेला आहे. राजेश भाऊ आहेत, राजेश भाऊ आहेत.
हाय कर हाय. हा टाकला.
नाही नाही दिसतात पण व्यवस्थित नाही दिसत. हे काय हां नाही हां आता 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 काय खाते? पुरी खाते? कशी खाते दाखव दाखव, खाऊन दाखव व्यवस्थित सगळ्यांना. हाय कर ना आता, हा हाय कर पुरी, हाय कर. तू तिथे काय म्हणतो तुझ्याकडे इथं पाहा, इथं कॅमेरा कॅमेरा इथेच असतो, इथं पाहता तू ती. चला इकडे गाईज मायरा, मायरा खाते पुरी आता. हा आता हाय कर ना. हां हां मग असं ठेव ना बाई, मायरा इकडं. चला हे बघा. सो मंडळी आता आम्ही देखील जेवायला बसत आहोत. इकडं मायरा बसले, दिव्यांशी बसले, मी देखील बसलेलो आहे. हे बघा या दोघे जणी, ए दोघे जणी, ए तुम्ही दोघे जणी जेवतो ते दाखवा कशा खाते दोघी दोघे जणी ग, दोघे बहिणी जेवायला बसले ना. पाणीपुरी नाही ग, पाणीपुरी बोलते ती. मायरा हाय कर आता, जेवायला बोल, जेवायला या, जेवायला या, जेवायला या, चला हां जेवायला या. पुऱ्या घेतलेल्या आहेत, कांदा लिंबू, अरे भाजी घ्यायची राहिली का. सो म्हटलं हे पहा पुऱ्या घेतलेल्या आहेत, लिंबू कांदा, त्यानंतर मटण मस्त. चला चुलीवरचं झणझणीत मटण आपण खायला घेतलं आता. वाजव
एक एक बोल. तेच बाजूला.
असते असते. अरे बाप, इथं एक साईडला पेण्यावरती लक्ष लागला. काय रे, तब्येत हाटत आली का आपण? काय कारण आहे?
नाही, शर्ट कंपनीचा लूज घातलाय म्हणून, बाकी काय नाही.
असं आहे का? नाही तर बोललं तब्येत अं, कमी झाली काय?
हा आमचा ब्रँड आहे ना, यात तसाच दिसतो.
हा तसं दिसतो का? तिकडे काय आहे विचार?
हम्म?
तिकडे आज लय खाल्लंय बागडा, काय काठरे काय खाल्ले, गावठी कोंबडा खाल्लाय काय कापून? हा
मग जोरात गटारी आहे त्यांची.
जोरात गटर आहे ना?
हो नक्कीच.
अमोलने जोरात केले जोरात सर्व.
आठ पकड बॅगेत टाकलं.
भरपूर खाल्लं तिने पण आधी पकडून.
कुठं
मग माझी बसून झाली, किती खाल्लं तिने?
बॅगेत टाकलं असतं.
शोभन लाईट कमी आहे सोबत, जास्त मोठं फोकस लावलं पाहिजे. तुला काय वाटतं, असं लावलं पाहिजे ना?
नक्कीच नक्कीच.
साजन आलं नाही म्हणतो, साजन कुठे?
बघ सांगून त्याला.
आधी पकड कुठं मला आण खायला एक. आण लवकर ये इकडून, लवकर ये, लवकर ये.
बाय आता.
आणलं कोणी ते?
चला जाऊ का मग?
चालले ती.
शाळेत चालले ते.
ये तू ये इकडे लवकर घेऊन चल, लवकर ये, मला खायला घेऊन ये.
आहे का पार्टी मग आपली सँडविचची? ब्रेड कोणतरी घेऊन ये जाऊन त्यांनी बघा ना, चीज आणायला लागेल पण.
हा, बोल.
आहे त्याच्या घरी आहे ना चीज, मग काय टेन्शन नाही. चल मग आपल्या रोजा शेट आहे दिलं तर टॅमॅटो केचप पण त्याच्याकडे. सो मंडळी, हा होता आपला छोटासा ब्लॉग जो की गटारी स्पेशल होता. गटारी निमित्त आपण काय केलं तर मस्त झणझणीत मटण केलं, चुलीवरचं मटण झणझणीत केलं. त्यानंतर मित्रांकडे गेलो, मित्रांकडे देखील बसलो होतो. अमोल वगैरे बसलेत, मी देखील आता घरी आलो का साडे दहा वाजता झोपायला आलो. तेव्हा दिव्यांशी काय करते बघा, काय दिव्यांशी समजत नाही. मायरा पण मस्त छान असे जेवले आज, कारण का पुऱ्या होत्या, पुऱ्या देखील आम्ही केल्या होत्या. सकाळी कडावला गेलो, ते दुपारच्या नंतर कडावर गेलो, दाढी वगैरे केली, केस वगैरे कटिंग केले. सो हा होता आपला छोटासा आजचा ब्लॉग. सो चला आता आपण देखील हा ब्लॉग इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. काय करा? चला बाय बाय.
बाय.
बघा दिव्यांशी बोलते सबस्क्राईब करा, तर सर्वांनी सबस्क्राईब करा, नवीन नवीन कोण असेल तर. चला बाय बाय.